मित्रांनो, भारतात एकूण अठ्ठावीस राज्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, ज्यात एकूण सातशे सत्त्याण्णव जिल्हे आहेत. भारतातील काही जिल्हे आकाराने खूप लहान आहेत, मात्र मर्यादित क्षेत्र असूनही या जिल्ह्यांमध्ये लोकसंख्या खूप दाट आहे. आज आपण भारतातील सर्वात लहान जिल्ह्यांबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात लहान जिल्हे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. नंबर एक, Mahi Puducherry या केंद्रशासित प्रदेशातील माहे जिल्हा हा भारतातील सर्वात लहान जिल्हा आहे. या जिल्ह्याचे क्षेत्रफळ फक्त नऊ चौरस किलोमीटर आहे. या जिल्ह्याची लोकसंख्या एक्केचाळीस हजार आठशे सोळा एवढी आहे. जिल्ह्यातील लोकसंख्येची घनता प्रति चौरस किलोमीटर चार हजार सहाशे सेहेचाळीस व्यक्ती इतकी आहे. नंबर दोन, मध्य दिल्ली. मध्य दिल्ली हा भारतातील दुसरा सर्वात लहान जिल्हा आहे. या जिल्ह्याचे क्षेत्रफळ एकवीस चौरस किलोमीटर आहे आणि या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या पाच लाख ब्याऐंशी हजार तीनशे वीस एवढी आहे. जिल्ह्याचा साक्षरता दर पंच्याऐंशी पॉईंट चौदा टक्के इतका आहे. नंबर तीन, लक्षद्वीप. लक्षद्वीप हा तिसरा सर्वात लहान जिल्हा आहे. या जिल्ह्याचे क्षेत्रफळ तीस चौरस किलोमीटर एवढे आहे, तर या जिल्ह्याची लोकसंख्या अठ्ठावन्न हजार दोनशे बत्तीस इतकी आहे. नंबर चार, यानम. पुदुच्चेरीच्या यानम जिल्हा चौथा सर्वात लहान जिल्हा आहे. याचे क्षेत्रफळ तीस चौरस किलोमीटर आहे. या जिल्ह्याची लोकसंख्या पंचावन्न हजार सहाशे सव्वीस इतकी आहे, तर या जिल्ह्याची लोकसंख्येची घनता एक हजार आठशे चोपन्न इतकी आहे. नंबर पाच, नवी दिल्ली. देशाची राजधानी असलेल्या नवी दिल्ली जिल्ह्याचे क्षेत्रफळ पस्तीस चौरस किलोमीटर इतके आहे. या जिल्ह्याची लोकसंख्या एक लाख बेचाळीस हजार दोनशे चोवीस आहे, तर येथील लोकसंख्येची घनता चार हजार सत्तावन्न इतकी आहे. तर मित्रांनो, भारतातील सर्वात लहान जिल्हे, त्यांचं क्षेत्रफळ व त्यांच्या लोकसंख्येची घनता याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.